मी Arun Ghodake, Shivchintan. बालवयात शिवरायांनी बारा मावळातून अनेक सवंगडी मिळवले. नारायण चिमणाजी, बाळाजी मुदगल, तानाजी सूर्याजी, भिकोजी चोर, सूर्याजी काकडे, बाजी जेधे, त्र्यंबक सोनदेव, दादाजी नरसप्रभू ही त्यांची मित्रमंडळी. पण राजावरची त्यांची निष्ठा इतकी की त्यांच्या शब्दाखातर प्राण देण्यास ते तयार होत होते. पण ही सगळी मंडळी गावगाड्यातली होती. गावगाड्याबाहेर यामध्ये कोणीही मंडळी स्वराज्याच्या कामात सहभागी होण्यात खुशीने राजी झाली नव्हती. कान्होजी जेधे आणि त्यांचे पाहुणे मोसेखोरातील बाजी पासलकर हेच त्याला काय अपवाद होते. कृष्णाजी बादलांची पुंडाई मोडून काढल्यानंतर बारा मावळातील देशमुख मंडळी हळूहळू स्वराज्याचे महत्त्व समजल्यानंतर स्वराज्य कार्यात सामील होऊ लागली. कानडखोऱ्यातील मरळखोऱ्याचे कोंडे देशमुख, मुठे खोऱ्यातील पायगुडे देशमुख, कर्यात मावळचे शितोळे देशमुख, रोहिड खोऱ्यातील जेधे खोपडे तसेच गुंजन मावळातील शिळमकर ही सारी देशमुख मंडळी स्वराज्याला हळूहळू जोडली गेली. त्यामुळे स्वराज्याचं बळ वाढलं. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.